राहुल गांधींची जीभ छाटू नये, चटके द्यायला हवे, खासदार अनिल बोंडे यांचे वक्तव्य. राहुल गांधी यांनी आरक्षणाबाबत केलेल्या मुद्द्यावरून सध्या वाद सुरू आहे. याबाबत बोलताना Shivshena शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधी यांची जीभ छाटणाऱ्यास 11 लाखांचं बक्षीस देईन असं वादग्रस्त विधान केलं. संजय गायकवाड यांच्या या विधानावरून Congress नेत्यांनी संताप व्यक्त केला. तसेच गायकवाड यांच्यावर गुन्हाही दाखल झाला होता. अशातच राहुल गांधींची जीभ छाटू नये, त्यांच्या जिभेला चटके द्यायला हवे असे खळबळजनक विधान भारतीय जनता पक्षाचे खासदार अनिल बोंडे यांनी केले आहे. Shivshena शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधी यांची जीभ छाटणाऱ्याला 11 लाखाचे बक्षीस देणार असं वादग्रस्त विधान केलं होतं. संजय गायकवाड यांच्या विधानावरून काँग्रेससह महाविकास आघाडीच्या नेत्यांनी संताप व्यक्त केला होता. संजय गायकवाड यांचं वादग्रस्त विधान ताजे असतानाच आता भारतीय जनता पक्षाचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी राहुल गांधी यांच्या विधानासंदर्भात केलेल्या वक्तव्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे.
नाही, जीभ छाटण्याची भाषा तर योग्य नाहीच आहे, परंतु राहुल गांधी जे आरक्षणाच्या संदर्भात बोलले ते भयानक आहे. आणि त्याच्यामुळं असं जर विपरीत कोणी बोलत असेल, परदेशात जाऊन वात्रटासारखं बोलत असेल तर जीभ छाटू नये, पण जिभेला चटके मात्र दिले पाहिजे. कारण काय, हे जिभेला चटके अशा लोकांना देणं आवश्यक आहे. ते राहुल गांधी असो की तो ज्ञानेश महाराव असो की तो श्याम मानव असो की या भारतामधल्या बहुजन समाजाला, या भारतामधल्या बहुसंख्यांना जे दुखावतात, त्यांच्या भावना दुखावतात, त्या लोकांना कमीत कमी जाणीव तरी करून दिली पाहिजे. आणि म्हणून जीभ छाटू नये, पण जिभेला चटके मात्र निश्चितच दिले पाहिजे.